आज राज्यातील धनगर बांधवांशी चर्चा करून पुढचा निर्णय घेणार अंबड चौपुली इथं धनगर उपोषण करते दीपक बोराडे यांची माहिती समाज ज्या दिवशी उपोषण सोडायला सांगेल त्या दिवशी मी उपोषण सोडण्याबाबतचा निर्णय घेईन बोराडे उद्या परवा माझं उपोषण सुटलं तर ठीक आहे नसता एक ऑक्टोंबर रोजी राज्यात चक्काझाम आंदोलन केलं जाणार बोराडे एक तारखेपर्यंत माझं उपोषण संपलं तर ठीक नसता दोन तारखेला राज्यातील महत्वाच्या लोकांची बैठक घेऊन पुढची दिशा ठरवणार बोराडे यांची प्रतिक्रिया मुख्यमंत्री महत्वाचे नाही समाज महत्वाचा आहे दीपक बोराडे आज राज्यातील धनगर बांधवांशी चर्चा करून पुढचा निर्णय घेणार असल्याचं जालन्यातील धनगर उपोषणकर्ते दीपक बोराडे यांनी आज दिनांक अठ्ठावीस रोजी रविवारी सकाळी अकरा वाजता माध्यमांशी बोलताना म्हटलंय धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी बोराडे अमरण उपोषणाला बसले आहेत त्यांच्या उपोषणाचा आज बारावा दिवस असून आंदोलनाची दिशा पुढील दिशा ठरवण्यासाठी त्यांनी आज राज्यातील धनगर बांधवांची बैठक बोलावली आहे आज ते धनगर बांधवांशी चर्चा करून उपोषण सोडण्याबाबतचा पुढील निर्णय घेणार आहेत समाज ज्या दिवशी उपोषण सोडायला सांगेल त्या दिवशी मी उपोषण सोडण्याबाबतचा निर्णय घेईन असं बोराडे यांनी स्पष्ट केलंय उद्या परवा माझं उपोषण सुटलं तर ठीक आहे नसता एक ऑक्टोंबर रोजी राज्यात चक्काजाम आंदोलन केलं जाणार असं म्हणत एक तारखेपर्यंत माझं उपोषण संपलं तर ठीक नसता दोन तारखेला राज्यातील महत्वाच्या लोकांची बैठक घेऊन पुढची दिशा ठरवणार असल्याचं बोराडे म्हणाले दरम्यान मुख्यमंत्री महत्वाचे नाहीत समाज महत्वाचा आहे असंही दीपक बोराडे यांनी बोलताना सांगितलंय काय सांगाल काल शिष्टमंडळ भेट झाली तुमची चर्चा झाली सकारात्मक चर्चा देखील झाली तुमची जी मागणी होती काही तुम्ही मागितलंय ड्रॉप तुम्हाला आलंय का आणि आला असेल तर त्या ड्रॉप मध्ये काय लिहिलंय काल उशिरता होत नाही सरकारच्या वतीनं शिष्टमंडळ आलं त्यात आलेल्या सर्व लोकांचे मी आभार व्यक्त करतो काल त्यांचं म्हणणं होतं उपोषण सोडा आम्ही त्याच ठिकाणी मुख्यमंत्री देवाभोळ यांच्यासोबत सुद्धा बोलणं झालं त्यांना आम्ही सांगितलं की उपोषण सोडायचं कोणत्या बेसवर तर त्या संदर्भात आम्ही काही तुमच्याकडून लिखित गोष्टी आम्हाला जर मिळाल्या तर आम्ही विचार करतो असं त्या ठिकाणी चर्चा झाली चर्चा जरी सकारात्मक झालेली असली त्यांनी ते लेटर जरी पाठवलेलं असलं ते लेटर परिपूर्ण नसल्यामुळं आणि ज्या ज्या लोकांनी आतापर्यंत या लढ्यामध्ये योगदान दिलंय जे या विषयाचे तज्ज्ञ आहेत न्यायालयीन लढ्याच्या बाबतीत या आरक्षणाच्या बाबतीत ज्यांचा अभ्यास आहे अशा सगळ्या लोकांशी चर्चा करून निर्णय घेऊ असं मी काल सांगितलेलं होतं आज बरेच लोक या ठिकाणी जालण्यात येणार आहेत आणि या सर्व लोकांशी चर्चा करून जोपर्यंत या विषयातले तज्ज्ञ जे काय ड्राफ्ट असेल जे काय सरकारचं पत्र असेल याच्याविषयी समाधानी होत नाही जोपर्यंत समाजाची भूमिका क्लिअर होत नाही तोपर्यंत माझं आमरण उपोषण चालू आहे ज्या दिवशी या विषयातले सगळे तज्ज्ञ समाज म्हणेल की दीपक भाऊ आपण उपोषण सोडायचं मी सोडेल आणि नाही तर मी तो उपोषण म्हणजे आमरण उपोषणाला बसलेलो आहे मी शेवटच्या श्वासापर्यंत हा लढा चालू आहे आता तुमचं इथं चर्चा होणार आहे तुमच्या काही शिष्ट असते आपल्या सगळं त्या संदर्भात चर्चा होणार आहे किती वाजता साधारणतः चर्चा होईल किती वाजता पर्यटक संपेल आणि तुम्ही त्यानंतर जे निर्णय घेणार आहात सूटना करणार आहात त्या मध्ये ड्रॉपुरुस्ती करण्याच्या किती वाजेपर्यंत आता याला आपण टाइम लिमिट नाही सांगू शकत काल रात्री आमचा उशिरा मॅसेज गेला लोकांना आणि पावसाचे दिवस आहेत प्रवासाच्या अडचणी आहेत त्याच्यामुळे राज्याच्या बऱ्याच भागातून पार मुंबई पासून नागपूरपासून सगळे लोक या ठिकाणी ज्याला ज्याला या गोष्टीतलं नॉलेज आहे ते लोक इकडं जालन्याकडे निघालेले आहेत आता कोणी एक तासात येईल कोणी चार तासात येईल आता त्यांचा येण्याचा टाइम मला माहित नाही इथं आल्यानंतर चर्चा किती टाइम चालेल ते मला माहित नाही चर्चा झाल्यानंतर ते ड्राफ्ट ड्राफ्टविषयी ते समाधानी आहेत का ते मला माहित नाही बरं त्यांनी सांगितलं की हा ड्राफ्ट आम्हाला पाहिजे शासनाच्या वतीनं तो आज आम्हाला मिळतो की नाही ते माहित नाही त्याच्यामुळे आता पुढचे टाइम टाइम बॉन्डिंग मध्ये हा कार्यक्रम नाही ना माझा आमरण उपयोग आम्ही तर दिलेला आहे ना उद्या प्रत्येक आमदार खासदाराच्या घरासमोर ढोल वाजवणे माझं आज उपोषण सुटलं ते कॅन्सल नाहीतर उद्याचा आमचा प्रोग्राम ठरलेला आहे उद्या परवा माझं उपोषण संपलं तर ठीक आहे नाहीतर एक तारखेला संपूर्ण राज्यभरामध्ये चं चक्काजामचं आम्ही आवाहन केलं ते सुद्धा कंटिन्यू आहे एक तारखेपर्यंत माझं जर उपोषण सुटलं तर ठीक नाहीतर दोन तारखेला इथं राज्यभरातील समाजाच्या महत्वाच्या लोकांची ज्यांचं या लढ्यामध्ये या सगळ्या संघर्षामध्ये या चळवळीमध्ये काम आहे या सगळ्या लोकांची आपण एक बैठक बोलवलेली आहे त्या बैठकीमध्ये मग दोन तारखेला तिशा ठरल म्हणजे दोन तारखेपर्यंत आमचं जे ठरलेल्या गोष्टी आहेत त्या ठरलेल्या आहेत ज्या दिवशी हे तज्ज्ञ मंडळी समाज बांधव म्हणतील की या दिवशी आता आपल्याला थांबायचंय त्या दिवशी उपोषण सुटेल नाही तर मग हे उपोषण आमचं चालूच आहे काय विश्वास नाही असं असं नाही बोललो पण हे आता जे उद्या ज्या काही निर्णय प्रक्रिया होणार आहे त्या पद्धत जे आहे ते खरं आहे ना दहा वर्षात काय केलं फडणवीस साहेबांनी दहा वर्ष त्या जे काय असेल ते काय फॉलो केल्या नाही आता आम्हाला सांगतात आम्हाला आता एक माझ्या बुद्धीनं मला एक समजतं धनगर जे छत्तीस नंबरला आहेत धनगड ते धनगर असं वाचावे हा जी आर काढताय काढावा नसन येत तर तसं एक शिफारस पत्र राज्यपालाच्या सहीनं राष्ट्रपतींकडे पाठवावं केंद्रात पाठवावं दिल्लीत किंवा हे धनगड धनगर याची शब्द दुरुस्ती करून ते बहाल करू शकतात तसं इतर राज्यांमध्ये झालेलं आहे मग त्याला एक दिवसात होतं आठ दिवसात होतं पंधरा दिवसात महिन्यात एक वर्षात ते माझ्यापेक्षा जास्त सीएम साहेबांना माहिती आहे त्यांच्याकडे तज्ञ आहेत वकील लोक आहेत सगळे अभ्यासू मंडळी त्यांनी ठरवावं मला इतकं कळतं संविधानानं दिलंय यादीमध्ये आम्ही आहोत घटनादत्त अधिकार आहे देवा ते वचन दिलंय ते काय करायचं ते करावं हो, देवा वचन पाळावं हो? त्यासाठी तुमचं शिष्टमंडळ बोलिलो आहे मंगळवारी चर्चा शिष्टमंडळासोबत आहे आता हा विषय रात्री झाला मी आता आपल्या समोर बोलतोय अजून माझ्या पुढे लोकल हे आमचं शिष्टमंडळ नाही आहे हे आमचे इथले काम करणारे माणसं आहेत शिष्टमंडळ म्हणजे जे तज्ज्ञ त्याच्यामध्ये मी पण नाही जाणार आहे मुंबईला गेलो तर आम्ही जाऊ जाण्याबद्दल वाद नाही कारण चर्चेतून मार्ग निघतात आम्ही असं म्हणत नाही की इथं शिष्टमंडळानी ठा चर्चा कराव असं नाही आम्ही लोकही पाठवू त्याच्याबद्दलही काही वाद नाही मी आज उपोषणाला बसलो उद्या जर आमच्या सहकाऱ्यांनी म्हटलं की आपण उद्या जाऊन सीएम साहेबासोबत चर्चा करू आमच्या